बहुप्रतिष्ठित आणि प्रेक्षकांची उत्कंठा वाढविणारा यशवंत चित्रपटाचा ट्रेलर warud येथील अष्टविनायक सभागृहामध्ये विजय टॉकीज परिसरातील मान्यवर रसिक प्रेक्षक व असंख्य भक्तांच्या उपस्थितीत नुकताच प्रदर्शित झाला. विदर्भातील अवलिया संत श्री यशवंत माऊली यांच्या जीवन कार्यावर आधारित यशवंत या चित्रपटामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अभिनेते makarand ansapure व राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त अभिनेत्री स्मिता तांबे, आदित्य हडबे या कलाकारांनी प्रमुख भूमिका केल्या आहेत. यशवंत माऊलींच्या मुख्य भूमिकेत नितीन मनोहरे हा कलाकार दिसणार आहे. या चित्रपटामध्ये विदर्भातील जवळपास 120 कलाकारांनी विविध भूमिका साकारल्या असून बाल कलाकार धैर्य आजनकर, रुहिका वडवाले, कृष्णा आजनकर, धैर्य ठाकरे, पालीवाल, मृण्मयी बंदे, कबीर बंदे, काव्या देशमुख, गार्गी भोंडे, अधिराज नाशिककर,
नमस्कार, मी यशवंत चित्रपटाचा डिरेक्टर. आपला यशवंत चित्रपट 3 फेजमध्ये पूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणार आहे. पहिल्या फेजमध्ये अमरावती जिल्हा, दुसरा फेज विदर्भ आणि तिसरा फेजमध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचतो आहे. तर पहिल्या फेजमध्ये आपला रिलीजिंग जे आहे ते 26 सप्टेंबर 2022 म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपला हा चित्रपट अमरावती जिल्ह्यातील प्रेक्षकांसाठी भेटीस येतो आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही आपला ट्रेलर जो प्रदर्शित झाला आहे तो बघा आणि तो आवडल्यास चित्रपट तुम्ही नक्की बघायला या. धन्यवाद.
काव्या देवते या बाल कलाकारांच्या भूमिका आहेत. चित्रपटाचे कथालेखन ajay deshpande व दिग्दर्शन पियुष विजय यांनी केले आहे, तर सतीश सावरकर यांचे मधुर संगीत आहे. चित्रपटातील गीते रत्नाकर वानखडे व मंगेश खेरकर यांची आहेत.
नमस्कार, मी प्रफुल्ल बहातकर, यशवंत चित्रपटाचा असिस्टंट डिरेक्टर. आपला यशवंत चित्रपट 3 टप्प्यामध्ये रिलीज होत आहे. पहिला म्हणजे अमरावती जिल्हा, दुसरा विदर्भ आणि तिसरा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र. पहिल्या टप्प्याची जे रिलीजिंग आहे ते 26 सप्टेंबर 2022ला यशवंत चित्रपट अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. तरी माझी सर्वांना अशी विनंती आहे की यशवंत चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालेला आहे, तो आधी सर्वांनी बघा आणि यशवंत चित्रपटाला भरभरून प्रतिसाद द्या. धन्यवाद. Sir please.
Paratwada येथील अभिनय बहुरूपी व मोहित पाचपांडे यांनी उत्तम पार्श्वसंगीत चित्रपटाला दिले आहे. स्वप्नील जाधव यांचे वैशिष्ट्यपूर्ण संकलन चित्रपट बघतानाच जाणवते. दीपक पुजारी हे साऊंड डिझायनर म्हणून काम बघत आहे.
नमस्कार, मी ajay deshpande. विदर्भातील अवलिया संत श्री यशवंत महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित यशवंत माऊली या चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद मी लिहिलेले आहे. मी असे म्हणेल की महाराजांनी ते माझ्याकडून लिहून घेतले. परदेशी गुरुजींनी लिहिलेल्या यशवंत लीलामृत या ग्रंथाचा आधार घेऊन मी ही स्क्रिप्ट लिहिली आणि सर्वात उल्लेखनीय बाब म्हणजे की या चित्रपटाचं दिग्दर्शन करण्याकरिता आपल्या warud तालुक्यातीलच धडाडीचा युवक पियुष विजय, जे सध्या मुंबईमध्ये मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपलं नाव कमावित आहे, त्यांनी दिग्दर्शन करण्याची तयारी दाखवली. त्यासोबतच महाराष्ट्रातील प्रसिद्ध कलाकार makarand ansapure, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त अभिनेत्री स्मिताताई तांबे, आदित्य हळवे यासारख्या कलाकारांनी आपल्या चित्रपटामध्ये काम करण्याची तयारी दाखवली, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि warud तालुक्यातील दानदाते आशिषजी बंदे, ॲडव्होकेट अरविंदजी साबळे, श्रीमाळी, सौ सुषमा ajay deshpande या सर्व दानदात्यांनी वेळेवर आर्थिक मदत केली, त्यामुळे आपल्या चित्रपटाची निर्मिती होऊ शकली. warud तालुक्यातीलच जवळपास 120 कलाकारांना घेऊन आपण या चित्रपटाची निर्मिती केली आहे. आणि हे सगळे चित्रपटामध्ये काम करणारे जे 120 कलाकार आहे ते आपल्या warud तालुक्यातीलच आहे. त्यांच्याकडून अशिक्षित असे, अप्रशिक्षित असे हे जे कलाकार आहे, ज्यांना चित्रपटामध्ये काम करण्याचा यापूर्वीचा कोणता अनुभव नव्हता, त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे काम करून घेतलं, अभिनय करून घेतला, त्याबद्दल मी दिग्दर्शक पियुष विजय यांचेसुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि या चित्रपटाच्या निर्मितीसाठी निर्मिती प्रमुख म्हणून हरीशजी आजनकर, सन्माननीय तुषारकांतजी बेलसरे सर यासारख्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्यांच्यासोबतच प्रफुल्ल बहातकर, गुंजन हिवसे, अमितेश काळे या माझ्या विद्यार्थ्यांनीसुद्धा प्रचंड मेहनत घेतली आणि मेहनत घेऊन या चित्रपटाच्या निर्मितीसाठी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल त्या सर्वांचे आभार मानतो. त्यासोबतच आपल्या warud तालुक्यातीलच गीतकार मंगेश खैरकर आणि चंद्रकांत वानखडे यांनी या चित्रपटाची गीतं लिहून दिले, त्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार मानतो. आणि या चित्रपटासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे ज्या सर्व दानदात्यांनी मदत केली, सहकार्य केलं, त्या सर्वांचे आभार मानतो.
श्री यशवंत माऊली भक्त परिवार निर्मित या चित्रपटाचे सहनिर्माते म्हणून आशिष बंदे, ॲडव्होकेट मनोज साबळे, सुषमा देशपांडे, दयानंद ओचानी असून निर्मिती प्रमुख हरीश आजनकर, तुषारकांत बेलसरे, मंगेश खेरकर, शिवराज सुगावे, सचिन ठाकरे यांनी संपूर्ण जबाबदारी व्यवस्थित पार पाडली. प्रायोजक म्हणून माधव देशपांडे, डॉक्टर भूषण खोले आणि ॲडव्होकेट दुर्गेश श्रीमाळी यांचे आर्थिक सहकार्य लाभले आहे. येत्या 26 सप्टेंबरला घटस्थापनेच्या दिवशी आपल्या माऊलींचा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार असल्याचे यशवंत माऊली भक्त परिवारतर्फे दिग्दर्शक पियुष विजय यांनी कळविले आहे.
नमस्कार मित्र, मी हरीश सुरेशराव आजनकर आपणासमोर घेऊन येत आहे यशवंत. ज्या चित्रपटाची आपण वाट पाहत होतो तो यशवंत. या यशवंत चित्रपटाची निर्मिती ज्यांनी केली ते म्हणजे आशिष सुधाकरराव बंदे, ॲडव्होकेट मनोजजी साबळे, दयानंदजी ओचाणे आणि सोबतच सौ सुषमा ajay deshpande आणि यासोबत मुंबईचं झेब्रा पिक्चर्स हे सुद्धा प्रॉडक्शनमध्ये आपल्याला सहनिर्मितीमध्ये सोबत आहे. हा सिनेमा ज्याची पटकथा लिहिली ते म्हणजे माझे मित्र ajay deshpande यांनी खूप सुंदर कथा लिहिली आणि त्यानंतर या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं माझे मित्र पियुष विजय यांनी. आपल्या warudचे सुपुत्र पियुष विजय यांनी जे दिग्दर्शन केलं त्यामध्ये सगळे यशवंत माऊलीचा जीवनपट उलगडण्याचा आमचा हा प्रयत्न. अतिशय सुंदर श्रवणीय गीत ज्यांनी या चित्रपटाचे लिहिले ते म्हणजे रत्नाकरजी वानखडे आणि मंगेशजी खैरकर आणि या चित्रपटाला संगीत दिलेलं आहे माझे मित्र सतीशजी सावरकर यांनी. गाणे खूप सुंदर झालेले आहेत. आपण सर्वांनी सिनेमामध्ये येऊन एकदा गाणे ऐकल्यानंतर माझा दावा आहे की गाणे तुम्ही सतत ऐकत राहाल. आणि या चित्रपटामध्ये यशवंत माऊलीची भूमिका ज्यांनी केली ते चार कलावंत म्हणजे एक छोटासा बाळ कबीर आशिष बंदे, त्यानंतर धैर्य स्वप्नील आजनकर, त्यानंतर कृष्णा हरीश आजनकर आणि मोठ्या यशवंत महाराजांची भूमिका केली ते म्हणजे नितीन मनोहर यांनी. या चित्रपटामध्ये दिग्गज कलावंत आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या महाराष्ट्राचा सुपरस्टार makarand ansapure, राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त अभिनेत्री स्मिता तांबे आणि आदित्य हळबे यांनी सुद्धा या चित्रपटामध्ये अतिशय सुंदर काम केलेलं आहे. तर मित्र हो, आमची आर्ट टीम, आमची डायरेक्शन टीम, आमची
Vidarbha news bureau, Warud.